नमस्कार, मी अर्पिता नाईक. समर्थन लाईव्हच्या बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. अजित पवार चार महिन्यात तुरुंगात जाणार, शालिनीताई पाटलांचा दावा. vasai virar शहरातील निर्माणाधीन बांधकामातून प्रदूषण. पाचशे अठ्ठेचाळीस रोहित्रांना संरक्षण जाळ्या बसविणार. विरारमध्ये एकोणीसवे जागतिक मराठी संमेलन. मुंबई बडोदा महामार्गाचे चाळीस टक्के काम पूर्ण. बारावी उत्तीर्ण शिक्षकांवर विद्यार्थ्यांचे भवितव्य. विक्रमगड पंचायत समितीच्या बेफिकिरीमुळे शिक्षकांना दंड. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. अजित पवार चार महिन्यात तुरुंगात जाणार, शालिनीताई पाटलांचा दावा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केला आहे. अजित पवार पुढच्या चार महिन्यात तुरुंगात जातील असा दावा शालिनीताई पाटील यांनी केला आहे. तसेच पुढच्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होतील. तसेच एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसतील, कारण एकनाथ शिंदे पक्ष फोडून बाहेर पडले आहेत. ते शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने निवडून आले आहेत. ते केवळ सत्तेसाठी तिकडे गेले आहेत, परंतु त्यांना सरकार चालवता येत नाही, असं देखील शालिनीताई पाटील म्हणाल्या. vasai virar शहरातील निर्माणाधीन बांधकामातून प्रदूषण. दिवाळी दरम्यान महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात वाढलेल्या प्रदूषणानंतर vasai virar महापालिकेने राज्य सरकारच्या आदेशानंतर शहरातील बहुतांश निर्माणाधीन इमारतींना नोटिसा जारी करून बांधकाम थांबवण्याच्या सूचना केल्या होत्या. शिवाय प्रदूषण करणाऱ्यांविरोधात शिवाय प्रदूषण करणाऱ्यांविरोधात दंडात्मक कारवाई केलेली होती. दिवाळी सरताच शहरात पुन्हा एकदा बांधकामांनी वेग घेतलेला आहे. त्यामुळे शहरात धुळीचे प्रमाणही प्रचंड वाढले आहे. सध्या हिवाळा असल्याने या प्रदूषणाची तीव्रता अधिक आहे. या सगळ्याचा परिणाम सामान्य नागरिकांच्या आरोग्यावर होत असताना vasai virar महापालिकेने मात्र बांधकाम व्यावसायिकांना रान मोकळे करून दिलेले आहे. शहरात प्रदूषण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांकडे डोळेझाक करत असल्याने नागरिकांनी महापालिकेविरोधात रोष व्यक्त केला आहे. पाचशे अठ्ठेचाळीस रोहित्रांना संरक्षण जाळ्या बसविणार. vasai virar शहरात उघड्या व धोकादायक अवस्थेत असलेल्या रोहित्रांमुळे होणारा अपघात टाळण्यासाठी आता रोहित्रांना संरक्षण जाळ्या बसवल्या जाणार आहेत. शहरातील पाचशे अठ्ठेचाळीस रोहित्रांना दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षातील निधीच्या तरतुदीमधून हे काम पूर्ण करण्याचे आदेश ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत.
विरारमध्ये एकोणीसवे जागतिक मराठी संमेलन. जागतिक मराठी अकादमीतर्फे आयोजित शोध मराठी मनाचा हे जागतिक मराठी संमेलन येत्या तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विरारमध्ये रंगणार आहे. जपानचे मराठी आमदार योगेंद्र पुराणिक संमेलनाचे उद्घाटन करणार आहेत. जागतिक मराठी अकादमीतर्फे दरवर्षी शोध मराठी मनाचा हे जागतिक मराठी संमेलनाचे आयोजन केले जाते. यंदाचे हे एकोणीसवे वर्ष असून यावेळी साहित्य जल्लोष प्रतिष्ठान आणि विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हे संमेलन होणार आहे. मुंबई बडोदा महामार्गाचे चाळीस टक्के काम पूर्ण. palghar जिल्ह्यात सुरू असलेल्या मुंबई बडोदा द्रुतगती महामार्गाच्या कामाने चांगलाच वेग घेतला असून शिरसाट ते तलासरीपर्यंत या द्रुतगती महामार्गाचे जवळपास चाळीस टक्के काम पूर्ण झाले असून दोन हजार चोवीसच्या अखेरीपर्यंत संपूर्ण शंभर टक्के काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने ठेवले आहे. बारावी उत्तीर्ण शिक्षकांवर विद्यार्थ्यांचे भवितव्य. palghar जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी मंजूर असलेल्या शिक्षकांच्या सात हजार एकशे बारा पदांपैकी सुमारे चाळीस टक्के पदे रिक्त आहेत. या पदांवर भरती राबवण्यात येत नसल्याने अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये सामाजिक संस्था तसेच शिक्षकांच्या सहभागातून हंगामी स्वरूपात शिक्षण स्वयंसेवकांची भरती करण्यात येत आहे. मात्र यापैकी अनेक शिक्षण स्वयंसेवक बारावी उत्तीर्ण किंवा जेमतेम पदवीधर असून त्यांना अध्यापनाचे प्रशिक्षणही देण्यात आलेले नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षणाच्या दर्जावर प्रश्न उपस्थित होत आहे. विक्रमगड पंचायत समितीच्या बेफिकिरीमुळे शिक्षकांना दंड. विक्रमगड पंचायत समितीने तालुक्यातील शिक्षकांच्या पगारातून कापला जाणारा प्राप्तिकर भरणा वेळेवर न केल्याने शिक्षकांना चव्वेचाळीस लाख शहाऐंशी हजार रुपयांचा दंड बसला आहे. तो वसूल करण्यासाठी प्राप्तिकर विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. विक्रमगड तालुका शिक्षक समन्वय समितीने हा दंड कार्यालयाच्या चुकीने आकारला आहे, त्यामुळे दंडही कार्यालयाकडून भरला जावा अशी मागणी केली आहे. कार्यालयाने दंड न भरल्यास सर्व शिक्षक जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करतील असा इशारा समन्वय समितीकडून देण्यात आला आहे. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचं बातमीपत्र पाहण्यासाठी व इतर महत्त्वपूर्ण घटनांचा तपशील सविस्तर पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.